येवला शहरातील कुंभार गल्ली येथील शीतला माता दक्षिणमुखी हनुमान मंडळाने यंदाच्या वर्षी जगन्नाथपुरीचा मंदिराचा उबेहूब देखावा येवल्यातील गणेश भक्तांकरता साकारलेला असून संपूर्ण देखावा हा प्रदूषण विरहित असून कोणत्याही प्रकारचा प्लास्टिकचा वापर न करता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उभा केला आहे. या जगन्नाथपुरीच्या दर्शनाकरता देशाच्या ओडिसा राज्यात जावे लागते, त्याच जगन्नाथपुरीचे दर्शन येवला वासियांनी घडले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, येवला.